उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी शिवसेना पक्षाकडून उमेदवारी मिळण्यासाठी सौ आरती बसवंती यांचे पत्र. नीलमताई गोऱ्हे यांची भेट घेत सौ आरती बसवंती यांनी केली त्यांच्याकडेही सविस्तर मागणी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अंतिम टप्प्यात होऊ घातलेल्या असताना माढा लोकसभा महिला जिल्हा प्रमुख पंढरपूर विभागाच्या सौ आरती ओंकार बसवंती यांनी शिवसेना महिला आघाडी सोलापूर जिल्ह्याच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना मागणी पत्र सादर केले असून यामध्ये त्यांनी पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचं आरक्षण हे महिला राखीव सर्वसाधारण मधून निघाल्यामुळे मला या ठिकाणी पक्षाकडून संधी मिळावी व शिवसेना पक्षाचे मी पंढरपूर परिषदे नगर परिषदेवर नगराध्यक्षपदी विराजमान होण्यासाठी इच्छुक असल्याचं एक सविस्तर मागणी पत्र उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना दिले आहे. काल मुंबई येथे सोलापूर जिल्ह्यातील सर्व शिवसेनेच्या इच्छुक पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीवेळी खासदार श्रीकांत शिंदे साहेब व विधान भवनाच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी उपस्थित होत्या. यावेळी संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात आढावा घेतला असता त्यांनी सर्व जिल्ह्यातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी यावेळी स्वतःहून आवर्जून सौ सौ आरतीताई ओंकार बसवंती यांना पंढरपूर बाबत विचारणा फॉर्म भरावा असे सांगितले आहे. त्यामुळे त्यांनी पूर्वतयारी सुरू केली असून शिवसेनेच्या पक्षाच्या माध्यमातून ते सर्व पंढरपूर शहरातील नागरिकांमध्ये लवकरच जाणू जाऊन गाठीभेटीचा कार्यक्रम करणार आहेत. तर या पत्रामध्ये त्यांनी आवर्जून आजपर्यंत केलेल्या सर्व सामाजिक कामांचा आढावा मांडलाय. पंढरपूर विभागामध्ये पक्षवाढीसाठी युद्ध पातळीवर काम केले असून आपल्या पक्षाच्या माध्यमातून महिलांसाठी अनेक योजना राबवणे, जसे की लाडकी बहीण योजना, ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना राबवणे, याचबरोबर गोरगरीब व गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मदत करणे, नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून शिबिर राबवणे, गोरगरीब जनतेच्या विवाहासाठी आर्थिक मदत करणे, याचबरोबर पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये बेरोजगार युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठीही मूलभूत असे प्रयत्न सौ आरतीताई ओंकार बसवंती यांनी केले आहेत. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र असल्यामुळे या ठिकाणी दरवर्षी लाखो वारकरी विठ्ठल दर्शनासाठी येत असतात, परंतु येथील विकास म्हणावा तसा झालेला नसून कोट्यवधी रुपये निधी येऊन सुद्धा येथे विकास कामे काहीही झाले नाहीत. ती विकास कामे शिवसेना पक्षाच्या माध्यमातून करण्यासाठी सौ आरतीताई ओंकार बसवंती ह्या प्रयत्नशील आहेत.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.